प्रथम मी भाऊ खरोखरच विनंती करून सांगतो तब्येतीची काळजी घ्या अंतरवाळीत येऊन तुम्ही मला सांगता तब्येतीची तब काळजी घ्या मी तुम्हाला येऊन सांगतो हो तुम्ही मग हत्यारच घेतलं तुमचा हत्यार चांगला होता तुमचं पहिलं हत्यार चांगलं होतं मला आत्ताही बोलता येत नाही चालता पण येत नाही उठता येत नाही एवढे हाल येत तुम्हाला माझी विनंती आहे कारण मी उपोषण करू नये शरीराची खूप काळजी घ्या तुम्ही एकटे नाहीत आम्ही इथं आलो इथं प्रत्येकजण येतो भाषण ठोकून जात असत आणि ती प्रथा या राज्याची सगळ्यात अगोदर मोडली पाहिजे येणं भाषणं करणं पाठिंबा आहे म्हणणं प्रत्यक्ष रस्त्यावरती प्रत्येकानं उतरलं पाहिजे प्रत्येकानं कुठल्या विषयाला जर न्याय मिळवायचा असला तर प्रत्यक्ष रस्त्यावरती यावं लागतं नुसतं इथं येणं काळजी घ्या म्हणणं आम्ही सोबत हे म्हणणं यांनी न्याय मिळत नाही आज जर आपले बच्चू भाऊ आपल्यासाठी जर जीव द्यायला तयार असतील तर समाजानं सगळ्या शेतकरी बांधवांना ताकतेनं रस्त्यावरती आलं पाहिजे ताकते ना ते पण सगळं जिकडं तिकडं जाम करून टाकलं पाहिजे आणि भाऊ तुमची मागणी मान्य नाही केली ना बघा आम्ही तरी काय करतो आम्ही सोबत येतो तुमच्या यान यांना सळवतो पळत करतो आम्ही आणि तेवढी तेवढी शक्ती आहे आमच्यात तेवढी शक्ती आमच्यात आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावं विरोधाला विरोधाला विरोध म्हणून करणाऱ्यापैकी आम्ही नाही जरी आम्ही वयानं लहान असलो तरी समज मात्र आम्हाला हाय कोणत्या वेळेस काय विचार करायचा कोणत्या वेळेस कोणता निर्णय घ्यायचा कोणत्या वेळेस काय शब्द बोलायचे निर्णय क्षमता आमच्यात हाई म्हणून बच्चू भाऊंच्या या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी जीव बच्चू भाऊने जीवपणाला लावला आहे मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सांगतो बच्चू भाऊच्या मागण्याचे तुम्ही तातडीनं दखल घ्या ते फोनाफोनी ते बंद करा फोन करणं कुठं याला पाठवणं त्याला पाठवणं एकदा जर आम्ही शेतकरी बिघडलो तर मी शेतकरी ते नंतर असतं ते ते लप नंतर ते नंतर बघायचं ते ओबीसी मराठा ते घरी गेल्यावर इथं शेतकऱ्यांचे आहेत आपण शेतकऱ्याचे रक्त आपल्या अंगात खेळतंय इथं जात पात आणायचे नाही एकजुटेनं ना राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना वटनेला आणा तुम्हाला सांगतो विनंती करून सांगतो जर बच्चू भाऊने आपल्यासाठी जीवपणाला लावला असला बोलणं सोप असता तुम्ही तीनदा तीनदा जोडून आला असताना आता बहत तुम्हाला माहिती भाषा कळती का चौथा दिवस झालो पशी तुम्ही दोनदा तरी आणला असत जीवाची बाजी लावणं एवढी सोपी गोष्ट समजू नका आताड्याची आग होती पोटात सगळे माणसाला वरपत्रे आहेत का नाहीत हे सुद्धा दिसत नाही इतकी भयंकर वेळ बेतलेली असती उपोषणकर्त्यावरती उपोषण करता तुम्हाला असा बसल्याला जरी दिसला असला ना तुम्ही समजू नका तब्येत चांगली आहे त्यांची चौथा दिवस मानल्या तुमचे चेहरे पडू नाही तुमच्या चेहऱ्यावरती नाराजी पसरू नाही तुम्हाला वाईट वाटू वाट नाही म्हणून उपोषण करता उठून बसलेला असतो त्याच्यात ती क्षमताच राहिलेली नसती आपण उठून बसावं तुमच्याशी बोलावं परंतु समाज बसलेल्यांना वाईट वाटू नाही म्हणून नावीला जाणं तो घंटा दीड घंटा बसलेला राहतो तो मला एक छोटीशी चुनूक सांगतो सावध काय राहायचं आपला माणूस उपोषण करताना ज्या वेळेस आपल्या समोर असा दिसतो ना तो मला वाटतं तो हो चांगला आहे पण ज्या वेळेस तो हो खाली पडतो ना म्हणजे झोपते ते गादीवरती त्यावेळेस समजायचं सगळ्या लोकांनी की आपल्या माणसाची तब्येत खराब व्हायला लागली पण आपला माणूस आपल्याला सांगत नाही आहे तो का सांगत नाही तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा असतं म्हणून सांगत नाही कारण मी ते करत आलो आहे मी ते करत आलो आहे माझ्या लोकांना वाईट वाटू नये आपण उपोषण करतो आहे आणि त्याची जाण जर त्यांना झाली तर ते बिथरून जाते म्हणूनही आपलाच माणूस उपशम करत असताना बच्चे भाऊ सुद्धा तुमची काळजी घेतात पण मी सल्ला देऊन चाललोय तुम्हाला की ज्यावेळेस ते झोपतात ना त्यावेळेस शरीरात शंभर टक्के त्रास सुरू झालेला असतो असं समजायचं ते आराम करतात असं समजू नका कारण त्या माणसाची एवढी घालमेल झालेली असते या शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून इतक्या वेदना झालेल्या असतात की त्या वेदना ते शब्दात सांगत नाही आणि त्या सांगायसाठी ते उपोषणाला बसलेले नसतात त्यांच्या डोळ्यासमोर आणि ते एक ध्येय घेऊन असतात की या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय हटणार नाही हे पण घेऊन ते इथं बसलेले असतात